हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आणि ना व्हिडिओला सुरुवात झाली तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करत जा. तर बाजूला बेल आयकॉन असते ना तर ती सुद्धा प्रेस करत जा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील. तर असो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला आवडेल. आणि आज ना छान असा व्हिडिओ असणार आहे मस्त. तुमच्यासोबत ना मी दोन छान अशा रेसिपीसुद्धा शेअर करणार आहे. तसं तर मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करतच असते करतच असते आणि छोट्या सिंपल आणि कोणालाही पटकन बनवता येतील आणि जास्त त्याला काही साहित्य लागणार नाही असं मी प्रयत्न करत असते. जास्त अशा जास्तीचं साहित्य वगैरे असं काय लागेल असं त्या रेसिपी जास्त मी करून शेअर करत नाही. आता आहे ना दुपारच्या आता एक वाजलेला आहे दुपारचा आणि म्हटलं की जरा बसले होते तर म्हटलं की व्हिडिओला आपण सुरुवात करावी. सकाळपासून ना एवढी कामं चाललेत ना घरामध्ये, काही विचारूच नका, खूप घाण वगैरे झालेली. म्हणजे जाळ्या वगैरे असतात ना तर त्या वरती नव्हत्या, वरचं तर असं वरचेवर झाडलं जातं ना, पण असे आपण असं काय काय सामान असं ठेवून देतो आणि मग समजा फ्रीजच्या पाठीमागे, कपाटाच्या पाठीमागे अशा, तर तिथे ना असे जाळी होऊन होऊन खूप कचरा साठतो ना. तर आणि हे काय आपल्या आपण काही रोज रोज काढत बसत नाही ते, तर सगळं काही काढले आणि सगळं सामान पुढं ओढून सकाळपासून सकाळपासून तोच गोंधळ चालला आहे. सगळं कपाटं वगैरे सगळं पुढे ओढून हे करून पाठीमागच्या सगळे घाण जाळ्या वगैरे जे काय असेल ते सगळं झाड लोट सकाळपासून तेच काम चाललं आहे. आता सगळं झालं आहे, सगळा कचरा वगैरे काढलेला आहे, पण फक्त अजून लादी पुसायची राहिले, तर लादी वगैरे पुसायचे आहे. आणि आता एक वाजलाय तर जेवायचं पण आहे, अजून काही जेवण वगैरे झालेलं नाही आहे, म्हणजे बन बनवायचं नाही आहे, खायचं बाकी आहे. तर ओले मटार आणि बटाट्याची भाजी म्हणजे सुकी भाजी, आणि ती मी कशी बनवणार ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आता ही मटार आणि बटाट्याची भाजी एकदम कॉमन आहे, कोणी पण करू शकतं आणि सगळ्यांनाच येते, त्यात काही वेगळं असं काही नाही आहे, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत ना वेगवेगळी असते आणि मग ती चवसुद्धा वेगळीच होते ना. तर मी कशी बनवते ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि ही भाजी आहे ना तर ती मी शुक्रवारी केलेली, शुक्रवारचा उपवास होता माझा त्या दिवशी केलेली. आणि त्या दिवशी मी खास करून ना बिना कांदा लसणाची भाजी केलेली, म्हणजे त्या भाजीमध्ये मी अजिबात लसूण किंवा कांदा वापरलेला नव्हता. आणि तेव्हासुद्धा ती भाजी ना अप्रतिम अशी झाली होती. बिना कांदा लसणाची सुद्धा ती भाजी खूप टेस्टी लागते. आणि तर म्हटलं की आज आपण आहे ना ती भा भाजी कांदा आणि लसूण घालून करूया. तर कांदा लसूण घातलं की भाजीची थोडीफार टेस्ट जी आहे ती चेंज होणारच. तर आज आहे ना मी कांदा लसूण घालून ती भाजी बनवणार. तर भाजीची चव कशी आहे कशी नाही ते मी तुम्हाला नक्की सांगेन की आणि ना बिना कांदा लसणाची आणि कांदा लसूण घातल्यानंतर काय चेंज झाला भाजीमध्ये ते सुद्धा मी तुम्हाला सांगेन. तर खूप छान आणि चविष्ट भाजी बनते. दुसरी गोष्ट म्हणजे एकदम झटपट बनते. पटकन आपल्याला जर भाजी बनवायची असेल ना तर लगेच बनते. तर आज त्यावेळेस ना मी बटाटा आणि फक्त ओले मटार वापरले होते. तर आज मी थोडासा फ्लावरसुद्धा घालणार आहे. तर एकाच भाजीचे आपण ना वेगवेगळे प्रकार करू शकतो किंवा मग त्याला वेगवेगळं रूप नावं देऊन बनवू शकतो आपण. सोबतच त्या भाजीसोबतच ना आज मी ना कोबीची भजी, आता कोबीची भजीसुद्धा आपण रेग्युलर बनवतच असतो नेहमी नेहमी, पण आज थोडंसं वेगळ्या पद्धतीने करणार आहे. आणि थोडे त्याच्यात जे मसाले पडणार आहेत ते ते तुमच्या ओळखीचेच असणार आहेत, पण थोडासा वेगळा टच यावा म्हणून काही गोष्टी वापरणार आहे. तर ते सुद्धा भजी खूप मस्त आणि चविष्ट लागतात. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेसुद्धा स्किप करू नका. आणि दोन रेसिपीजचा व्हिडिओ असणार आहे आज. आता काही छोटी मोठी कामं आहेत घरातली वगैरे, तर ते तर करून वगैरे घेणारच, ही काय मी तुमच्यासोबत आता शेअर करत नाही बसत. म्हटलं की आता व्हिडिओला सुरुवात करावी आणि नंतर मग संध्याकाळीच मी व्हिडिओ स्टार्ट करेन, कारण ना आता खूप घाण वगैरे पसारा पडला आहे. आता हे एवढं जर असं शूट करत करत जर करत बसलं ना तर दिवसच निघून जाईल. तर चला असं संध्याकाळी भेटेन तुम्हाला रेसिपीसोबत. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर चला आता संध्याकाळची वेळ झाली आणि स्वयंपाकाला सुरुवातसुद्धा केली, थोडीफार तयारीसुद्धा केली. आणि सकाळी जसं मी तुम्हाला म्हटलं की आज तुमच्यासोबत मस्त अशा दोन रेसिपीज मी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला रेसिपीज आवडतील, झटकीपट होणाऱ्या आहेत. तर आता मी इकडे ना फ्लावर वाटाणा शिजायला ठेवला आहे थोडंसं मीठ घालून, आणि इकडे ना कोबीसुद्धा कट करून घेतलं आहे भजी बनवण्यासाठी. धुवून ना त्याला चाळणीवरती ठेवलं आहे, कारण त्याचं मग सगळं पाणी निघून जाईल. आणि थोडासा कांदासुद्धा ठेवला आहे, तर एक मोठा कांदा मी कापून घेतला होता, तर अर्धा कांदा मी भाजीसाठी वापरणार आणि अर्धा उरलेला कांदा होता ना, तर म्हटलं की तो असाच न वेस्ट होईल, तर मग मी तो अर्धा कांदा कोबीमध्ये टाकून दिला, म्हणजे भजीमध्ये मिक्स होईन होऊन जाईल ना म्हणून. आणि दोन बटाटेसुद्धा मी शिजवून घेतलेत कुकरला. तर आता इथे मी आलं आणि लसूण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ठेवले, तर ते मी वाटून घेणार भाजीसाठी. आणि जो कोबी होता ना बारीक कापून धुवून वगैरे चाळणीत ठेवलेला, तर त्याचं सगळं पाणी निघून गेलं होतं. तर मग मी तो चाळणीमधला कोबी मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतला, कारण आता त्या चाळणीमध्ये ना मला वाटाणा आणि फ्लावर ओतायचा होता, म्हणजे त्याच्यातलं सुद्धा सगळं पाणी निघून जाईल ना म्हणून. तर आलं लसणाची पेस्ट करून मी घेतलेली आहे भाजीसाठी. आणि पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं लसूण कोथिंबीरचे थोडे देठ ओवा जिरं असं घालून आहे ना पुन्हा क्रश करून घेणार भज्यांसाठी. तर मिक्सरला ते भांडं लावून दिले बारीक होण्यासाठी, तर ते सुद्धा बारीक करून झालं. तर थोडीफार कोथिंबीरच होती त्या डब्यामध्ये, ती काढून घेतली. आज काय माझ्याकडे जास्त कोथिंबीर नाही आहे, त्याच्यामध्ये थोडीशीच राहिले, तर थोडी थोडी सगळ्याच पदार्थांमध्ये वापरावी लागेल. तसं तर मला खूप सारी कोथिंबीर लागते. आणि जे बटाटे होते ते सुद्धा मी सोलून घेतले आणि हातानेच फोडून घ्यायचे. तर आता चला भाजी करूया. इकडे पॅन गरम केला, तेलसुद्धा गरम झाले. तर आता तेलामध्ये ना पहिल्यांदा जिऱ्याची फोडणी करायची आणि जिरं थोडं तडतडलं की त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट आणि कांदा जो होता कापलेला तर तो घालायचा आणि छान असा भाजून द्यायचं. तर कांदा थोडासा सॉफ्ट झाला ना मग पुढचे मसाले घालायचे. आपली जी कोणती पण भाजी असते ना ग्रेव्हीची म्हणा किंवा मग सुक्या भाज्या असतात किंवा मग आपण अशा भाज्या अगोदर शिजवून घेतो तर त्या भाज्या असतात ना तर सगळ्या सगळी जी टेस्ट असते ना ती मसाल्यांमध्येच असते. त्याच्यामुळं मसाले सगळे व्यवस्थित भाजायचे. तर आता कांदा भाजल्यानंतर मी दोन चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि एक चमचा किचन किंग मसाला घातला. आता तोही अगदी मिनिटभर परतायचा. एक मिनिटभर परतला की त्याच्यावरती एक टोमॅटो कापलेला घातलेला आहे आणि आता ह्या टोमॅटो ना लवकर भाजावा आणि सॉफ्ट व्हावा म्हणून ना टोमॅटोवरती मीठ घालायचं आहे. तर मी फ्लावर आणि वाटाणा शिजतानासुद्धा मीठ घातलं होतं, तर त्या अंदाजानेच मी मीठ घातले. तर पुन्हा भाजीमध्ये मी मिठाचा वापर नाही करणार. आणि थोडंसं पाणी घातलं आणि टोमॅटो ना शिजायला ठेवलं आहे. तर म्हटलं की चला तोपर्यंत कोथिंबीरसुद्धा कापून घेते, म्हणजे कसं नंतर गडबड होणार नाही. आणि आता टोमॅटो भाजल्याच्या नंतर एक चमचाभर ना मी धना पावडर घातली आणि सोबतच एक चमचाभर मी कसुरी मेथीसुद्धा घातलेली आहे. जर असेल तर नक्की घाला, नाहीतर नसेल तरी चालेल. आता थोडंसं हे मिनिटभर परतून घ्यायचं, जास्त नाही. आणि त्याच्यावरतीच आपल्याला हा उकडलेला बटाटा घालायचा आहे. हाताने फोडूनच घालायचा, अजिबात चाकूने कट नाही करायचा. त्याच्यावरती शिजलेला वाटाणा, फ्लावर घालायचा आणि कोथिंबीर जी कापलेली होती ना तर तीसुद्धा घालायची. आता ह्या सगळ्या भाज्या चांगल्या मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या, मिक्स करून घ्यायच्या आणि गॅस जो आहे तो मीडियमच ठेवायचा, कारण आता आपली भाजी ना शिजलेली आहे पूर्णपणे. थोडीशी जे चटणी मीठ आपण मसाला टाकला आहे ना तो त्या बटाट्यामध्ये, वाटाण्यामध्ये, फ्लावरमध्ये मुरला पाहिजे, म्हणून भाजी चांगली मिक्स करायची. गॅस आहे ना तो स्लो करायचा एकदम आणि नंतर ना दोन मिनटं झाकून तशीच ठेवायची आणि मग आपली भाजी खाण्यासाठी तयार होईल. तर आता भाजी तरी होते, मी झाकून ठेवले. तर चला आता तोपर्यंत ना भज्यांचं जे बॅटर आहे ते बनवूया. तर इकडे मी मोठ्या भांड्यात मगाशीच फ्ला कोबी का काढून घेतला आणि आता याच्यामध्ये ना हा ठेचा जो बनवलेला होता ना, लसूण, मिरची, अद्रक, कोथिंबीरच्या काड्या, जिरं आणि ओवा, तर त्याचा ठेचा घालून घेतलेला आहे. आणि त्यासोबतच एक चमचा धना पावडर आणि स्पेशल म्हणजे स्पेशल तीळ घातलेले आहेत. एक दोन टेबलस्पून तीळ घातले, थोडीशी हळद घातली आणि आज कोथिंबीर कमी असल्याने अगदी थोडीशीच कोथिंबीर घातलेली आहे. आणि आता एक वाटी भरून ना याच्यामध्ये बेसन घालून घेते. बेसन कसं आपल्याला जर लागलं तर पुन्हासुद्धा घालता येतं आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता दुसरा स्पेशल इंग्रेडियंट्स म्हणजे हे मिक्स हर्ब्स, म्हणजे जे आपण सँडविचमध्ये यूज करतो ना, सँडविचमध्ये सुद्धा यूज करतो आणि पिझ्झालासुद्धा टाकलं ना तरीसुद्धा चालतं. या गोष्टींमुळे ना ह्या कोबीच्या भज्यांना ना वेगळीच अशी टेस्ट येते आणि जे रेग्युलर आपण कोबीची भजी खातो ना तर ते तसे लागत नाहीत, खूप छान आणि टेस्टी बनतात. तर आणि या भज्यांमधले ना जे आपण तीळ वापरलेले आहेत ना भजीमध्ये, ते तीळ एकदम अप्रतिम असे लागतात. तळलेले तीळ तीळ जे आहेत ना ते तर नक्की तुम्ही तीळ टाका ह्या भज्यांमध्ये, खूप म्हणजे खूपच भारी लागतं. आता बॅटर बनव बनवण्याच्या नंतर ना थोडासा खाण्याचा सोडा घालायचा आणि अगदी थोडंसं पाणी घालून पुन्हा बॅटर जे आहे ते मिक्स करायचं. आता हे बॅटर मिक्स करत होते ना तेव्हाच मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तर आता तेलसुद्धा गरम झालं आहे, भजी सोडून घ्यायचे छोटे मोठे जसे तुम्हाला पाहिजे तसे, कारण हे बॅटर जे आहे ना तर ते आपण असं मुरायला नाही ठेवू शकत, कारण कोबी आहे, मीठसुद्धा टाकले तर त्याला ना खूप जास्त पाणी सुटतं आणि पाणी सुटलं तर बॅटर खूप जास्त सैल होऊन जाणार, म्हणून शक्यतो मुराय मुरायला असं ठेवायचं नाही. बॅटर लगेच बनवलं की लगेच भजी सोडून घ्यायचे तेलामध्ये. आणि भज्यांचं फ्राय करायचं म्हणाल तर आपण कांदा भजी किंवा दुसरे कोणत्याही प्रकारचे भजी जसे फ्राय करतो, तळून घेतो, तसेच हे सुद्धा भजी बनवायचे आहेत. पण हे भजी ना खायला खूप म्हणजे खूपच मस्त लागतात. रेग्युलर जे आपण कोबीची भजी बनवतो ना त्याच्यापेक्षासुद्धा छान लागतात. मसाले आणि इंग्रेडियंट्स तर सेमच घातलेले आहेत, पण तीळ आणि जे मिक्स हर्ब्स घातलेले आहेत ना त्यामुळे या भज्यांची चव खूप म्हणजे खूप जास्त वाढते. मला तर याच्यातले तीळ एवढे आवडले ना, खूप म्हणजे खूपच अप्रतिम लागतात. आणि भजीला हे वरून एवढे कडक आणि कुरकुरीत होतात आणि आतून हलकेसे सॉफ्ट असतात. एकदा नक्की ट्राय करा. आणि ही भाजी ही सुद्धा खूप छान आणि मस्त बनते, बिना कांद्या लसणाची सुद्धा तेवढीच चांगली बनते जेवढी कांदा लसूण घालून. काहीच मला फरक वाटला नाही. मी तुम्हाला म्हटलं की सांगेन फरक, थोडासा उन्नीस बीसचा फरक होता, एवढा काही नव्हता. पण मला दोन्ही भाज्या आवडल्या. माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि आजच्या ज्या रेसिपीज मी तुम्हाला सांगितल्या, दाखवल्या, त्या तुम्हाला कशा वाटल्या ते मला तुम्ही नक्की सांगा. तर चला उद्या नव्याने भेटेन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.